नमस्कार मित्रांनो, आज आपण शनि गोचर दोन हजार पंचवीस बद्दल माहिती घेणार आहोत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी shani आपल्या स्वगृही कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. हा बदल प्रत्येक राशीवर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या राशीवर काय परिणाम होणार आहेत. एक मेष एरीज. मेष राशीच्या लोकांसाठी शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. या काळात शारीरिक, मानसिक आणि आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. परंतु संयम आणि चांगल्या कर्मांमुळे तुम्हाला सकारात्मक फळ मिळू शकते. दोन वृषभ तौरुस. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ प्रगतीचा आहे. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील आणि तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तीन मिथुन जेमिनी. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ कामात प्रगतीचा असेल. पगारवाढ होण्याची शक्यता आहे. तसेच नवीन प्रकल्प हाती घ्या. चार कर्क कॅन्सर. कर्क राशीसाठी शनीच्या ढिया संपुष्टात येईल. आता जीवनात स्थैर्य आणि आनंदाची भर पडेल. पाच सिंह लिओ. सिंह राशीसाठी शनीच्या ढियाचा आरंभ होईल. या काळात संयम आणि धैर्य आवश्यक आहे. वैवाहिक जीवनात शांतता राखा. सहा कन्या वर्गो. कन्या राशीच्या लोकांसाठी आरोग्याच्या बाबतीत हा काळ सावधगिरी बाळगण्याचा आहे. नियमित तपासणी करा आणि संतुलित आहार घ्या. सात तुला लिब्रा. तुला राशीच्या लोकांसाठी वैवाहिक जीवनात समजूतदारपणा आवश्यक आहे. संबंध मजबूत करण्यासाठी याचा उपयोग करा. आठ वृश्चिक स्कॉर्पिओ. वृश्चिक राशीसाठी शनीच्या ढियाचा शेवट होईल. आर्थिक प्रगती होईल आणि जीवनातील अडचणी कमी होतील. नऊ धनु सगिटेरियस. धनु राशीसाठी शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल. घरगुती तणाव वाढू शकतो, परंतु संयमाने काम करा. दहा मकर कॅप्रिकोर्न. मकर राशीसाठी साडेसातीचा शेवट होईल. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. अकरा कुंभ ॲक्वेरियस. कुंभ राशीसाठी साडेसातीचा अंतिम टप्पा सुरू होईल. चांगले कर्म करा, कारण shani त्याचे योग्य फळ देईल. बारा मीन पिसेस. मीन राशीसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. ही वेळ आव्हानात्मक असली तरी संयमाने परिस्थिती हाताळा. मित्रांनो, शनि गोचर दोन हजार पंचवीस तुमच्या जीवनात बदल घडवून आणू शकतो, पण याचा परिणाम तुमच्या कर्मांवर अवलंबून आहे.
जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन विषयांसह. धन्यवाद. शुभ भवतु.